आहे दुहेरी हत्याकांडाने शिर्डी हादरली असून दोन साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांवर तसेच शिर्डीतील तरुणावर ड्यूटीला येताना प्राणघातक हल्ला झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर चाकूने वार करण्यात आले तर दोघांचा या घटनेत मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर लोणी येथील प्रवरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत दोघे साई संस्थान कर्मचारी पहाटे ड्युटीला येताना ही घटना घडली आहे तीन वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर वार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून शिर्डीत तिघांवर चाकूने वार झाल्याने शिर्डीत एकच खळबळ उडाली आहे सुभाष साहेबराव घोडे साई संस्थान कर्मचारी घटनागडली करडोबा नगर चौक नितीन कृष्णा शेजूळ साईसंस्थान कर्मचारी घडली साकुरी शिव तर कृष्णा देहरकर राहणार श्रीकृष्णनगर यांच्यावर लोणीतील प्रवरा रुग्णालयात उपचार सुरू आहेत शिर्डीत कायदा सुव्यवस्थेचे धिंडोडे निघाले असल्याचे चित्र बघायला मिळत असून ग्रामस्थांनी घटनेची माहिती दिल्यावर पोलीस कर्मचाऱ्यांनी अपघात सांगून त्या घटनेकडे दुर्लक्ष केलं यामुळेच पुढील घटना वाढल्या असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं असून शिर्डी पोलिसांवर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईक आणि ग्रामस्थांनी केली आहे माजी खासदार विखे पाटलांनी शिर्डीला साई संस्थांच्या रुग्णालयात येत नातेवाईकांची भेट घेतली असून ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अपघात म्हणून माहिती दिली त्यावर आणि पोलिसातील दोषी कर्मचारी अधिकाऱ्यांवर कारवाईचा सुजय विखेंनी इशारा दिला असून तात्काळ आरोपींना अटक करण्यात येईल अशी देखील ग्वाही सुजय विखे यांनी दिली आहे तुमच्या माझं नाव प्रकाश गोडे माझ्या भावावर हल्ला झाला सकाळी ड्युटीला चालले होते ते त्यांची सकाळची ड्युटी होती ते घरून निघाले त्यांच्यावर घातात हमला झाला तो डॉक्टरनं आधी काही सांगितलं नाही आम्हाला ते आमचं म्हणणं एक असं आहे का आमची विनंती प्रशासनला तर माझ्या भावावर जसा हल्ला झाला तर त्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही आमची विनंती नेमका कुठल्या विभागामध्ये कर्मचारी आहेत माझा मा भाऊ संस्थांमध्ये मा होता मंदिरात होता समाधी मंदिरात होता बाबाची सेवा करायचा बाबाच्या मंदिरात होता परमान होता नेमकं किती वेळ येत होते आणि आणखी दोघांवर देखील असं झालं त्याबद्दल मला काय माहीत नाही पण ज्याने कोणी केला असं नाही त्यांना फाशी झाली पाहिजे ही माझी इच्छा आहे आम्हाला न्याय पाहिजे आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही तोपर्यंत नेमकी ही घटना कुठे घडली ही घटना कळडोबा नगर चौफुली कोणती शाळा आहे ती साई निर्माण साई शाळेपशी ही घटना घडली चौकामध्ये व्हिडिओ दिसतात त्यांचे पोलिसांना विनंती व्हिडिओ पहा चौकशी करा माझा भाऊ कोणासोबत वाद नव्हता त्याचा तो कोणाच्या काही मध्यस्थी नव्हता हा जो मोठा हल्ला झाला त्याच्यावर प्राणघातक हल्ला झालाय हा जी विनंती आहे कामाला न्याय पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे पोलीस प्रशासनाला विनंती आहे कर्मचाऱ्यासोबत असं होतंय माझा भाऊ आता या संस्थांमध्ये कुठून वीस वीस किलोमीटरहून लांब लांबून लोक येतात पोरं येतात संस्थांमध्ये पाठची ड्युटी राहते माझ्या घरासोबत असं झालं माझ्या भावासोबत असं झालं इतर बी कर्मचारी आहे हे कोण गुन्हेगार आहे माझ्या भावावर असा हल्ला कस काय केला कशामुळे केला याची चौकशी नीट करावा माझी विनंती पोलीस स्टेशनला माझ्या भावाला जे ज्यांनी मारलं त्यांना फाशी झाली पाहिजे लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे घेतली अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही ही अचानक झालेली एक निर्गुण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बोळ्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्यात एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही डॉक्टरांशी मी बोललो नाही पण हे जे दोन लोक सी सी टी व्हीवर दिसतात ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरिणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाब आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको जे घडलं ते दुर्दैवी आहे दोन्ही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही रँडम नशामध्ये धूत असलेले हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे कारण की रस्त्या चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं आ... याला जाती किंवा धर्माचा रंग असेल हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ कि किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलिस प्रशासन काम करायला तयार लक्ष केंद्रित केलं आहे मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे कळवण्यात आलं त्यांनी म्हणून दुर्लक्ष केलं ऍक्सिडेंट असो किंवा खून असो पोलिसांचं कर्तव्य होतं नाही यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन केला साधारण माझ्या मते साडेपाचला ला पहिलं निरोप आला साडेपाचला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ॲक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी एस पीना लावलेला आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाईवरून तो, तो सस्पेंड केला जाईल कारण की ज्याला ॲक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनवर राहायचा अधिकार नाही पहिला मुद्दा साडेपाचला आल्यापर्यंत कारण की मी जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या एक तर डेड बॉडीची ती कृत्य साडेतीनला झाले का तीनला झालं हे पण अजून आपल्याला माहिती नाही सी सी टी व्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल पी आयवरही कारवाई होईल कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला सगळीकडून आपण पोलिंग करतो लोक कारण की आरोपी पहिले ताब्यात येऊन आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं तर कर भाष्य करणं चुकीचं आहे का सीसीटीव्ही मध्ये घटना कैद झालेली आहे एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही आता मला सी टी सीसीटीव्ही दाखवण्यात आला ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे सी टी सीसीटीव्ही लावलेत नाईट व्हिजनचे त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केला या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडूउडी अधिकाऱ्यांकडून देण्यात आली यावर पोलीस पी आय वर कारवाई होणार का। पोलीस पी आय वर कारवाई होणार कॉन्स्टेबल सस्पेंड होणार पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू आरोपी पुढे दुसरा अजून कृत्य करायला नको कारण की हे कदाचित नशेच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे वाढती गुन्हेगारी आहे त्याला राजकीय राजाश्रय आहे त्या त्याबाबत आपण कधी त्यासाठी काय करणार आहात कारण इथे व्हाईटनरच्या गँग आहेत रात्री बारा नंतरची ती शिर्डी म्हणजे मुंबईपेक्षा भयानक शिर्डी असते नाही आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी माग किंबवण प्रयत्न केला पण आता आपण ॲक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागते याला प्रसाद आल्याचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे तुम्ही आत्ताही सकाळी पहा नाश्ता पाकिटल्याची गर्दी झालेली आहे संस्थांना ला करावं लागेल आम्ही ते करून घेणार फक्त एकट मी किंवा एकटं पोलीस करून होणार नाही लोकांना इथं इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक येऊन गुन्हेगारी करायचं कारण काय याच्या मागे पण खोलवर आपण गेलं पाहिजे पण जसं मी आज ती राजकारणाची वेळ नाही आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क शिर्डी ही आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे या ठिकाणी वा, या शिर्डीचं स्वरूप जे आहे ते गुन्हेगारी आणि प्रशासन ते दुर्दैवाने ही गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे हे आंतरराष्ट्रीय घट स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक व्ही आय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ हे अनेक वर्षाची मागणी होती पण आता ती आज पूर्ण होईल आता आम्ही लवकर ताबडतोब okay. okay. प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड कायदा न्यूज परंडा